आज आपण बघणार आहोत एका गावाच्या अनोख्या परंपरेबद्दल, जी नवरात्रमध्ये साजरी केली जाते. नमस्कार मित्रांनो, मी शिवम, तुम्ही बघत आहात Maharashtra Roar. सातारच्या पांडे गावात उभ्याच्या नवरात्रीची अनोखी परंपरा. सध्या देशभरात शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे. घरोघरी घटस्थापना करत देवीची पूजा केली जाते. सार्वजनिक ठिकाणी देवीच्या विविध रूपांची स्थापना करण्यात आली आहे. 9 दिवस अनेक भक्त उपवास करतात. उपवास करण्याची प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. काही जण 9 दिवस उपवास करतात, मात्र एक वेळ जेवतात, तर काही जण केवळ उपवासाचं खाऊन 9 दिवस उपवास करतात. जे नवरात्रीचा कडक उपवास करतात ते चप्पलही वापरत नाही. ज्याला जसं जमेल तशी देवीची पूजा अर्चना केली जाते. साताऱ्यातील नवरात्र उत्सवातील अनोखी प्रथा समोर आली आहे. याला उभ्याची नवरात्र म्हटलं जातं. या भक्तांची इतकी श्रद्धा, इतकी विलक्षण आहे की ऐकल्यावर नवलच वाटेल. साताऱ्यातला वाई तालुक्यातील पांडे गावात दुर्गा देवीच्या उत्सवाला भक्त एक अनोखी उपासना करतात. ही परंपरा साधारण 350 वर्ष जुनी आहे. येथे काळभैरवाचं जागृत स्थान आहे. येथे मागितलेली मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे. उपासक दिवसभर काळभैरवाची पूजा करतात. पांडे हे 12 बलुतेदाराचं गाव आहे. दरवर्षी या गावातील 350 ते 400 लोक उपवास करतात. हातातील काडी घेऊन गावभर आरती करतात. आपल्या मनातून इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला नवस केला जातो आणि नवसासाठी हा कडक उपवास केला जातो. उपासक पाळण्यावर छाती टेकवून एक पाय वर घेऊन उभ्या उभ्या झोपतात. उपवासाला तेल, मीठ, तिखट पूर्ण त्याग. पांडेगावातील हे उपासक नवरात्रीचे 9 दिवस कडक उपवास करतात. तेल, मीठ, तिखटाचा पूर्णपणे त्याग केलेला असतो. हे 9 दिवस ते केवळ गोड खातात. यामध्ये साबुदाण्याची खीर खाल्ली जाते. याशिवाय ते फळं आणि दूध घेतात. 9 दिवस उभे राहतात. हा उपवास इतका कडक असतो की या 9 दिवसाच्या काळात ते बसत नाही. ते अख्खे 9 दिवस उभेच राहतात. आधार फक्त काठीचा. झोपेसाठी तो पाळण्याचा वापर करतात. या 9 दिवसात ते झोपत नाहीत, पडत नाहीत, चप्पल घालत नाहीत. सकाळी 2 तास आणि सायंकाळी 2 तास आरती केली जाते. पहाटे 5 वाजता उठून नैसर्गिक विधी उभ्यानेच केला जातो. झोपाळ्यावर छाती टेकवून एक पाय हवेत घेऊन ते उपासनेत एक पाय जमिनीवर ठेवावा लागतो. या नाथांची सेवा जितकी कडक कराल तितकं फळ चांगलं मिळतं अशी उपासकांची मान्यता आहे. गावकरी मानतात की अशी कठोर उपासना केल्यावर देवी आपल्याला मनोकामना पूर्ण करते. विशेष म्हणजे या उपासनेत सर्व समाजातील लोक सहभागी होतात. यामध्ये मुस्लिम बांधवाचाही समावेश असतो. देव जातीपातीचा नसतो असं सांगतात. ते 9 दिवस देवीसमोर उभे राहतात. ही भक्ती, हा त्याग, ही श्रद्धा यासाठी पांडे गावात दरवर्षी हजारो लोकांची गर्दी होते. देवीवरची ही अनोखी आस्था तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि Maharashtra Roarला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.